जमलंच तर सकाळी लवकर ट्रेकिंग चालू करा, कारण का उन्हाच्या तडक्यामध्ये ट्रेकिंग करवत नाही, मग घाम सुटतो खूप. आणि आता उतरणीचा रस्ता आहे, तरी पण मी शेड्यूलच्या मागेच चालतो आहे. माझा अंदाज होता की 11पर्यंत मी रिटर्न होईन, पण 1ला 10 मिनटं असताना मी रिटर्न होतो आहे. तर सकाळी लवकर लवकर करा, चढण आहे आणि खूप लेंथी ट्रेक आहे, त्यामुळे सकाळी लवकर केलं तर लवकर उन्हाच्या आत तुम्ही खाली उतराल. दुगड फाट्याच्या इथून आलात की तुम्हाला ही कमान लागेल, I love Dugad लिहिल्यावरती. आणि हा जो रस्ता आहे तो दुगड फाट्यावरून तुम्ही याल. आणि इथे एक छोटंसं गुमतारा 5 किलोमीटरचा एक सिम्बॉल आहे बघा, हा बघा समोर फाटा आणि ह्या कमानीतून सरळ आत जायचं आहे. फाट्यावरून तुम्ही जसं सरळ याल एक मंदिर लागेल, त्या मंदिराच्या पुढे आलात की तुम्हाला एक असा इथे आत जाणारा एक लेफ्ट मिळेल, तुमचा राईट. आणि इथे कोपऱ्याला एक बोर्ड आहे, तर ह्या बोर्डच्या इथून हा जो रस्ता जातोय तो सरळ आत जातो. इथून तुम्हाला तुमचा लेफ्ट येईल, लेफ्टला जो रस्ता आहे तो सरळ आत जातो, तो एंडला एक घर आहे, तिथे बाईक पार्क करायचा आणि त्यांना विचार कसं जायचं ते लगेच सांगतील. तर पुढे एक मंदिर आहे, दुगाड गावाच्या कमानीच्या इथून सरळ आलो की ते मंदिर आहे, मंदिराच्या पुढे यायचं आहे.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. भिवंडी तालुक्यातील दुर्लक्षित राहिलेला एकमेव किल्ला म्हणजे गुमतारा होय. गुमतारा किल्ल्याची उंची सुमारे 1950 फूट असून वज्रेश्वरीला लागून असलेला हा उत्तुंग डोंगर म्हणजेच किल्ले गुमतारा होय. शिवकालीन इतिहास सांगणारा भिवंडी तालुक्यातील एकमेव किल्ला असताना सुद्धा दुर्लक्षित राहिल्यामुळे शिवभक्तांमध्ये थोडी नाराजी आहे. गुमतारा किल्ल्याच्या पायथ्यावर पोचण्यास 3 तास लागतात. या किल्ल्याच्या माथ्यावरून तुंगारेश्वर जंगल, कामनदुर्ग, भिवंडी प्रांत हा परिसर दिसतो. त्या काळी ह्या परिसरावर देखरेख ठेवता यावी म्हणून ह्या गडाची निर्मिती झाली असावी. या परिसरात घनदाट जंगल असून 2 किलोमीटर अंतरावर प्रसिद्ध वज्रेश्वरी देवीचे मंदिर आहे. पायथ्याशी घोडगाव व दुगाड अशी गावे आहेत. दुगाड गावातून पहिला असता आपल्याला एका छोट्या डोंगराचा किंवा टेकडीच्या पाठी गुमतारा गडाचा डोंगर दिसतो. हा छोटा डोंगर आणि टेकाड म्हणजेच गडाच्या डोंगराच्या सोंडेचा भाग आहे. आपल्याला गड चढतेवेळी आपण पहिले या लहान डोंगरावरती पोचतो, नंतर आपण पुढे गडाच्या दिशेने चालू लागतो.
तेव्हा मध्ये खोलगट सपाट भाग लागतो, तो थोडासा उतरून मग पुन्हा गडाचा मुख्य गड चढू लागतो. जेव्हा आपण गड चढू लागतो त्याआधी आपल्याला आंब्याचे मोठे झाड लागते आणि तिथून आपल्याला लहानसा चढ लागतो. आंब्याच्या झाडापासून आपल्याला गवती बांबूचे जंगल लागते. या जंगलातून वर बाहेर आल्यानंतर वाट डावीकडे गडाच्या कातळाच्या पायथ्या घालून जाताना दिसते. त्यामुळे चालतेवेळी आपल्याला उजव्या बाजूला गड लागतो आणि डावीकडे खाली एक दरी लागते. ही वाट पुढे उजवीकडे वळते आणि एका लहान घळीमधून गडावर जाते.
ह्याचं नाव गुमतारा असला तरी थोडी सावधगिरी बाळगली तुम्ही की गड प्रॉपर चढता येतो. जागोजागी दगडावरती पेंटने असे निशाण केलेत, हे बघा. तर वातावरणामुळे आणि कालांतराने ते अस्पष्ट झाले, फक्त ते शोधत शोधत चला. निर्जन्य आणि निर्मनुष्य असा आहे, त्यामुळे काठीचा आवाज करत चला. थोडा जंगल आहे, लोक इथे येत नाहीत, तरीही हे बाणाच्या साहाय्याने आपण हा किल्ला इझिली चढू शकता.
जय शिवराय. सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान हे गडकिल्ले संवर्धन करणारी आमची संस्था आहे. तर सह्याद्री फक्त गडकिल्ले संवर्धन म्हणजे नुसतं गडावर जाऊन स्वच्छता मोहीम राबवणं नाही, तर त्या गडावरती ज्या गडाच्या पायथ्याशी असलेल्या धुळखात पडलेल्या तोफा आहेत, गडावरती ज्या जीर्णावस्थेत झालेल्या तोफा आहेत, त्या सगळ्यांना तोफगाडे बसवण्याचं काम सह्याद्री प्रतिष्ठान करते. आतापर्यंत आपण एक 40च्या आसपास तोफांना तोफगाडे लावलेले आहेत गडावरती घेऊन जाऊन. तसेच विविध किल्ल्यांवरती सागवानी महाप्रवेशद्वार लावलेत. तसेच सह्याद्री गडकिल्ले संवर्धनाबरोबर सामाजिक कार्यातही अग्रेसर आहे. जसे की रक्तदान शिबिर झालं, परत एक हात मदतीचा, कुठेही आपत्कालीन पूर परिस्थिती आली तर तिथे सह्याद्री ही सह्याद्रीचे दुर्गसेवक सर्व हे NDRFसोबत खांद्याला खांदा लावून सगळं कार्य करत असतात. तसेच आपण गणपतीच्या काळामध्ये चतुर्थीमध्ये आपण बाप्पा माझा विद्येचा राजा हे आपण म्हणजे बाप्पाला जेव्हा तुम्ही प्रसाद फूल घेऊन येता, तसंच एक वही आणि एक पेन हाही एक मोहीम आपण सह्याद्रीतर्फे राबवली जाते. असे विविध उपक्रम जसं की शौर्य तुला वंदितो, जे आपले कारगिल युद्धामध्ये जे आपले हुतात्मे झालेले शूरवीर जवान आहेत, तर त्यांच्या आपण सन्मानाच्या प्रती एक सोहळा आपण शौर्य तुला वंदितो कार्यक्रम घेतो.
इर्शालगडाला सुद्धा यांचा सिंहाचा वाटा होता. मी पेपरमध्ये पूर्ण डिटेलमध्ये वाचलेलं.
आणि आज आपण इकडे आला तर इथे आपण काय काय केलं ते जरा स्पष्टपणे सांगाल का? जे या गडावर
नाही, आज आम्ही फक्त आज इथे व्हिजिट
ध्वजारोहण केलंय ना,
ते त्याच्या
नाही.
ध्वजारोहणचा आपण बेस इथं आता तयार केलाय खालीमध्ये.
बेस तयार केलं.
ह्या किल्ल्यावर जवळपास सह्याद्री प्रतिष्ठान ही संस्था 2015 पासून काम करत आले. या इथे आपण तुम्ही आता जाल तर प्रवेशद्वार हा पूर्ण मातीमध्ये काढलेला होता, त्याला आपण नवीन संजीवनी देण्यात आली आहे.
मातीमध्ये वाढला होता,
तो पूर्ण बाहेर काढण्यात आलेला आहे.
पूर्ववत केलं त्याला.
आणि ह्या किल्ल्याला पहिले पाणी हा विषय नव्हता, पूर्ण टाक्या भरलेल्या होत्या.
नव्हता, टाका भरलेलं,
त्यामध्ये आपण मोहिमा लावून पाण्यामधला गाल काढून आता येणाऱ्या पर्यटकाला पाणी उपलब्ध करून देण्याचं काम आपण केलेलं आहे.
पूर्ण उपसलंय. आपलं शुभ नाव?
सागर पाटील.
Thank you.
आणि काही गरज लागल्यास किंवा इमर्जन्सीसाठी तर आमचे तिथे नंबरही दिलेले आहेत, बोर्डवर तिथे नंबरही आहेत, स्कॅनरही होते, पण काही लोकांना काही काढून
बोर्ड लावलेले आहेत.
नाही बघवलं ते, नाही बघवलं.
टाकले. त्यामध्ये आपण किल्ल्याची माहिती वगैरे सर्व ते स्कॅनरमध्ये टाकलेली होती. तर काही आपत्कालीन आले तर त्या कॉन्टॅक्ट करून आम्ही रेस्क्यूचं काम करू.
3 तासाच्या दमछाक करणाऱ्या ट्रेकनंतर तुम्ही बालेकिल्ल्याला पोचता आणि ही अशी खडतर चढाई आहे. गेली 3 तास भले मोठे 2 डोंगर चढून तुम्ही जेव्हा येता तेव्हा तुम्ही इथे पोचता. आता ही पूर्ण खडतर चढाई आहे, हे बघा, चढायला पायऱ्या बियऱ्या काहीच नाही तिकडे.
ही वाट जिथे उजवीकडे वळते तेथून आपल्याला गडाची तटबंदीची भिंत दिसायला लागते. इथून आपण 10 मिनिटात घळीतून गडाच्या मुख्य दरवाजाजवळ पोहोचतो. गडाला बहुतेक एकच मुख्य दरवाजा आहे आणि गडाचा दरवाजा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे, पण दरवाजाच्या गोमुखी बुरुजाची तटबंदी आणि बुरुज मात्र दिसतो. दरवाजाने गडावर पोहोचल्यास समोरच्या थोड्या डावीकडे एक सुकलेली टाकी दिसते. त्यापुढे एक वाट जाते जेथे अजून एक टाकी किंवा खड्डा दिसतो, पण त्यात झाड आणि गवत असल्यामुळे तो खड्डा वाटत होता. उजवीकडे मागे 5 ते 6 टाक्यांचा समुदाय दिसतो. त्यातील एका टाकीत पाणी होते, बाकी टाक्या रिकाम्या होत्या. टाकी बघून आम्ही पुन्हा मागे दरवाजाजवळ वळलो. तेथूनच एक वाट उजवीकडे गडमाथ्याकडे जाताना दिसते. त्या वाटेत 2 मिनिटांवर चढून गडावरील देवीच्या मंदिरात पोचतो. मंदिराच्या बाजूला साधारण 1 फुटाची कड्यासारखी भिंत दिसते. बाकी मंदिराचे काही अवशेष दिसत नाहीत. मंदिरात फक्त उघड्यावर असलेली पाषाणवरती कोरलेली देवीची मूर्ती दिसते. मंदिराजवळून मध्यावर एक वाट जाते. या वाटेने थोडे वर चढल्यावर वाटेत डावीकडे टाकी लागते आणि वाट सरळ माथ्यावर जाताना दिसते. आम्ही पाहिले डावीकडे एक टाकीजवळ गेलो. टाकी सुकलेली होती. टाकीच्या वरच्या भागात एक जुनी मूर्ती भग्नावस्थेत दिसते.
मूर्तीचा फक्त कमरेखालील भाग दिसत असल्याने ती कुठल्या देवाची मूर्ती आहे हे मात्र कळलं नाही.
जय शिवराय.
टाकीजवळ आसपास अजून काही अवशेष न दिसल्याने टाकी बघून आम्ही माथ्यावर जाणारी वाट चढू लागलो. टाकीजवळून 5 मिनिटात आम्ही गड माथ्यावर पोहोचलो. गडमाथा खूप लहान आहे आणि माथ्यावर काही अवशेष आढळत नाहीत. माथ्यावरून कामनदुर्ग आणि टकमकगड दिसतो. किल्ल्यावर निरनिराळ्या प्रकारच्या औषधी वनस्पती आहेत. तसेच पाण्याच्या व्यवस्थेसाठी 7 टाक्या असून ते 5 ते 6 फूट खोल आहेत. परंतु सतत दुर्लक्षित राहिल्यामुळे त्या पूर्णपणे मातीने भरल्यामुळे गडावर पाण्याची सोय होत नाही. किल्ल्याची तटबंदी ही कातळी दगडावर कोरीव काम करून उभी केली होती. दुर्दैव असं आहे की तटबंदी आणि बुरुजाचे दगड खाली जंगलात अस्तव्यस्त पडलेले आहेत. शिवकालीन इतिहास सांगणारा किल्ले गुमतारा हा भिवंडी तालुक्यातील एकमेव गड असून तो दुर्लक्षित राहिल्याने पुरातत्व खाते व प्रशासनावर शिवभक्त नाराज आहेत. मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटू आपण एक अशाच अद्भुत जागी. तोपर्यंत माझा म्हणजे विनोद शिंदेचा जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
आता आपण मंदिराकडून पुढे जाणार आहोत किल्ले गुमतारा पाण्याच्या टाकीकडे. चला.
गडावरील पाण्याचं हे दुसरं टाकं. खाली आपण एक बघितलं, हे दुसरं. आता आपण वरती बालेकिल्ल्याच्या दिशेने जातोय. चला. हा वज्रेश्वरी तुंगारेश्वर जंगलाचा पूर्ण सपाट भाग, हा पूर्ण वनक्षेत्र. हे बघा.
3-4 तासाच्या चढाईनंतर सुशांत इकडे, सुशांत दादा, मी, प्रणील आणि गणेश, 4 जण 4 तास घेतले आम्ही वरती चढायला, तेव्हा जाऊन इथे पोहोचलोय.
गणेश
आणि हा सुंदर असा रम्य दृश्य माझ्या मागे दिसत असेल तुम्हाला. सुशांत, कसं वाटतंय?
एकदम मस्त सुकून.
सकून सुकून सुकून. सर्वात उंच डोंगर आहे.
4 तासानंतर
आपण मला वाटतं तो डोंगर क्रॉस केला ना, तो बघा मित्रांनो, तो समोरचा गुमताऱ्याच्या बालेकिल्ल्यावरून आम्ही आता जस्ट पोचलो आहे 4 तासाच्या कडक मेहनतीनंतर.
डोंगर पार करून. हां,
आणि माझ्या मागे बघत आहात तो वज्रेश्वरी, तुंगारेश्वर हा सगळा अरण्य परिसर. ही पूर्ण डोंगररांग जी आहे ती वज्रेश्वरी आणि तुमचं पूर्ण जी वनराई आहे ती वज्रेश्वरी, तुंगारेश्वर ही सगळी डोंगररांग आहे. आणि आता टॉपला आम्ही पोचलो आहे 4 तासाच्या खूप मेहनतीनंतर. अज्ञात असलेला आणि फार कमी लोक इथे येतात असा अपरिचित gumtara killa. आणि
आजच्या याच्यामध्ये फक्त आम्ही आणि सह्याद्री प्रतिष्ठानवाले आम्ही दोघंच जण असे आम्ही दिसलो तिकडे. आम्ही 4 जण आणि ते बाकी गावकरी पण नाही आहेत आणि कोणी येत नाही.
मला पुल्या रस्त्यामध्ये कोणी दिसलं नाही, कोणी कोणी म्हणजे कोणीच नाही, कोणी नाही. हा पुरा इथं आणि रस्ता खरं सांगू तुम्हाला, मध्ये मध्ये काही पॅच असे आहेत जे चालण्यासारखे नाही आहेत. तुम्हाला ती दरड कोसळली ती क्रॉस करावी लागेल, असं सगळं आहे. आपण त्यावर सविस्तर बोलू. सध्या आता टॉपला पोचलो आहे. एक झेंडा माझ्या मागे दिसत असेल तर मस्त की सिनेरीचा आनंद घेऊ. बालेकिल्ल्यावरती फिरून आता आम्ही पूर्ण गड भ्रमंती संपली. आता परतीचा प्रवास. प्रणीत, कसा तो अनुभव?
खूप छान होता. माझ्या मते सगळ्या ट्रेकर्सनी ते यावं. खूप चांगला अनुभव आहे आणि खूप चांगला ट्रेक आहे हा.
दमछाक झाली पण रे,
दमछाक तर आहे थोडीफार, सगळाच ट्रेक इझी असेल तर कसं होणार हो.
ते पण बरोबर आहे. 3 ते 4 तास प्रणील लगातार चाललो आहे आपण.
हो, पण येताना सगळ्यांनी पुष्कळ पाणी घेऊन यावे इथे.
हां, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पाण्याचा अजिबात नाही.
पाण्याची सोय अजिबात नाही इकडे.
आणि सगळी टाकी जी आहेत ती खाली आहेत, त्यामुळे पाण्याची उत्तम सोय तुम्हाला स्वतःची करावी लागेल. पुढे काही गोष्टी आहेत त्या आपण बसून एका जागी तुम्हाला सगळं सांगते. ट्रेक ऑलमोस्ट संपला आहे आमचा, म्हणजे आता उतरणार आहोत. त्याच्या अगोदर आता दुपारी भूक लागली म्हणून आम्ही मस्त झाडाखाली बसून असा नाश्ता करतोय. आणि सुशांत सगळ्यांना वाटतोय. सुशांत, काय काय आहे पदार्थ? आळूवडी आहे
अळूवडी, ढोकला आणि खमण.
आणि खमण आणि फ्रुट्स पण आहेत. फ्रूटमध्ये ॲपल, सगळं आहे, फुल लोडेड आहे.
फुलं, ॲपल्स आहेत, बिस्किट्स आहेत,
आणि ही सगळी व्यवस्था जी आहे ती प्रणील दादाने केली आहे. तर प्रणील दादा फ्रूट्स आणि ह्या सगळा नाश्ता आमचा. खमण आहे इकडे, इथे चटणी, तिथे तो येलो खमण.
ढोकळा,
हे खमण नाही रे, ह्याला काय म्हणतात?
खांडवी.
खांडवी.
खांडवी, सॉरी
आणि ते हे पात्रा आहे ना, अळूवडी.
अळवळ,
अळूवडी. आणि नव्याने आमच्याबरोबर असलेला गणेश. गणेश, कसा वाटतंय तुझा पहिला ट्रेक आहे ना?
हा, पहिला आहे पण
म्हणून चटणी खातोय.
कसं वाटतंय?
हा चांगला आहे, मस्त झाला.
काय पडलास कुठे, काय लागलं बिगलं, कसं आलं?
हा, एक दोन जागी घसरलो बाकी.
चालायचं
आणि डबा फोडला,
मस्त ट्रेक.
चालायचं चालायचं, पहिल्यांदा आहे ना, होईल.
चालायचं.
एक दोन जागी पडला आणि चटणी डबा फोडला.
पण तुला माहिती आहे गण्या, तू पहिल्यांदाच फार मोठा ट्रेक केलायस
हा.
हां,
हा. इझी बिगनरसाठी ट्रेक नाही आहे हा. वाटत असेल की हा बिगनरसाठी ट्रेक आहे, तर बिगनरसाठी ट्रेक नाही आहे हा. खूप सांभाळून या, पाणी नाही आहे टाक्यांमध्ये, पाणी कॅरी करायचं आहे. प्रणील दादा विचारू काय काळजी घ्यायची, कशी घ्यायची ते सगळं सांगेल. प्रणील, काय म्हणणं तुझं, काय काय खाण्यापासून पिण्यापर्यंत सगळं सांग.
खाणं आणि पिणं मीन्स पाणी सगळं तुम्हाला कॅरी करायचं आहे. इथे अजिबात कसली सोय नाही आहे. मुळात खायला एक वेळ नसेल तरी चालेल, पण पाणी भरपूर आणा, जेवढं जमेल तेवढं, कारण की पाण्याची अजिबात सोय नाही आहे. चढायला कमीत कमी 2.5 ते 3 तास हे लागणारच.
उन्हाचा तडाखा आहे, त्यामुळे कॅप, एनर्जी, एनर्जीचं पाणी पण लागेल ना, पाणी.
हो, ORS.
ओ, ते हे उचललास तू, तू काय म्हणालास, electric powder, electric powder, पाणी,
Electric powder.
न्यूट्रॉन काय ते.
कॅप, चांगले शूज, ह्या सगळ्या गोष्टी इथे लागणार आहे, कारण का इकडे सहसा रहदारी नाही कुणाचीच. त्यामुळे वाटा ज्या आहेत त्या अनोळखी आहेत, पायवाटा नाही आहेत
आणि ग्रुप करून या आणि ग्रुप करतच ट्रेक करत राहावा, कारण की वाट इथे दिसत नाही.
जा,
प्रत्येक ठिकाणी 4-4 वाटा होत आहेत.
त्यामुळे बरोबर ते बाण आखलेले आहेत त्याला फॉलो करा, गोंगाट करू नका, आवाज करू नका, कारण का वन्य पशु आहेत. सगळी काळजी घ्या. आणि या ट्रेक फार सुंदर आहे. बाकी व्हिडिओमध्ये सांगितलं अरे खूप हे आहे आणि त्रासदायक आहे, असं काही नाही आहे, बिंदास या. ते बाण आहेत आणि काही काळजी ज्या बेसिक घ्यायच्या असतात त्या काळजी घ्या आणि ट्रेक करा. खूप छान ट्रेक आहे. छत्रपती संभाजी महाराजांचे साक्षात ह्या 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 पदस्पर्श झालेला आहे हा पावनभूमीला नक्की एकदा या आणि वंदन करा. जय शिवराय. आता उतरण्याचा रस्ता चालू करतो, त्यामुळे पटकन आवरून उतरताना आपण गप्पा मारत मारत उतरू.